नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार डबल कर्जमाफी आणि त्याचप्रकारे कोणते शेतकरी आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातले आहेत हे आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शासनाने कर्जमुक्तीचे आश्वासन जुलै ऑगस्ट 2019मध्ये पूरग्रस्त मोठा दिलासा देणारी केंद्र सरकारच्या घोषणा अलीकडे प्रसिद्ध झाल्या होत्या. या योजनेअंतर्गत राज्यातील पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचे निर्णय घेण्यात आले होते. यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावरती आनंदाचा दिसत होतं. वर्षावनाचा फटका गेल्यानंतर काही वर्षापासून शेतकऱ्यांच्या अवर्षणाचा फटका बसवत आहे. कमी पाऊस, त्याचबरोबर दुष्काळ अशा विविध समस्येमुळे शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. या परिणामामुळे म्हणजेच शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. पीक कर्जाची परतफेड करणे हे अशक्य झाले आहे आणि पूरग्रस्तांना त्रास. जुलै ऑगस्ट 2019मध्ये राज्यात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक नष्ट झाले. त्यांच्यावरती उपासमाराची वेळ आली होती. अशा वेळी केंद्र सरकारने घेतलेला निर्णय खरोखरच स्वागत केला पाहिजे. कर्जमाफीची व्याप्ती या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज 2016 ते 2023 या कालावधीत थकीत झाले आहे त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. संपूर्ण राज्यातील पूरग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामध्ये समाविष्ट होतील. आतापर्यंत रुपये 52,562 रुपये रक्कम यासाठी वितरित करण्यात आली होती. निधीची तरतूद या योजनेसाठी सन 2023-24 या सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे म्हणजे रुपये 379.99 लाख इतके निधी मंजूर करण्यात आले. यापैकी 70% म्हणजेच रुपये 265.99 लाख रुपये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वितरित करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी घडवून आणणारे ठरेल. कर्जमुक्तीमुळे शेतकऱ्यांचे ओझे कमी होईल, त्यांना पुन्हा नव्या शेती व्यवसायाकडे वळण्याची संधी मिळेल. राज्यातील अर्थव्यवस्थेलाही याचा फायदा होईल. एकंदरीत ही घोषणा शेतकऱ्यांच्या कुटुंबातील खूप मोठी एक दिलासादायक ठरणार आहे. यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती चिंता दूर होईल आणि आनंदाचा झलक दिसेल. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा लाभ घ्या आणि पुन्हा एकदा नव्या उमेदाने शेतीकडे वळा.